महाड तालुक्यातील बारसगाव ग्रामपंचायतीतील नागरिकांनी जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात महाड पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन केलं. काम अपूर्ण राहिल्यानं आणि निधीचा अपव्यय झाल्याच्या आरोपांमुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. आमच्या हक्काचं पाणी कुठं, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. जलजीवन मिशनसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला असतानाही गावकऱ्यांना शुद्ध पाणी मिळत नाही. पाईपलाईन अपूर्ण आहे, पाणी टाक्या बंद आहेत आणि ठेकेदारानं काम अर्धवट सोडलं आहे. यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन केलं. ग्रामस्थांच्या मते ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आणि ठेकेदार यांच्यातील मिलीभगतीमुळे भ्रष्टाचार झालाय. संपूर्ण निधीचा अपव्यय झाल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. जलजीवन मिशनसाठी कोट्यवधींचा निधी आला पण पाणी नाही, हा सरळ सरळ भ्रष्टाचार आहे. प्रशासन आणि ठेकेदार यांच्यावर तातडीनं कारवाई करा असा पवित्राही त्यांनी घेतलेला आहे. बारसगाव ग्रामस्थांनी प्रशासनाला जाग आणण्यासाठी बारसगाव ग्रामस्थांनी प्रशासनाला जाग आणण्यासाठी पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलनाचा मार्ग अवलंबला. आता प्रशासन दोषींवर कारवाई करणार की हे आंदोलन आणखी तीव्र होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान या आंदोलनाविषयी ग्रामस्थांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूयात.